पैठण तालुक्यातील पाचोड येथील एका हॉटेलच्या बाजूला 50 वर्षीय व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. मृत व्यक्ती जडीबुटी आयुर्वेदिक औषध विकणारा असून घटनास्थळावरती पाचोड पोलिसांनी दाखल होऊन पंचनामा केला आहे. या घटनेविषयी पाचोड पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 55 वर्षीय दांडेसिंग चितोडिया हे मिरज जिल्हा सांगली येथे जडीबुटी आयुर्वेदिक औषध व्यवसाय करत असून दररोज ग्रामीण भागातील विविध गावांमध्ये जाऊन जडीबुटीचे औषध विकत असतात. दांडीसिंग चितोडिया काही दिवसांपासून आजारी होते. त्यांनी पाचोड ग्रामीण रुग्णालयात आणि छत्रपती संभाजीनगर येथील घाटी दवाखान्यात उपचार घेतले होते. शुक्रवारी रात्री उशिरा दांडीसिंग चितोडिया यांचा मृत्यू झाला. ही घटना शनिवारी सकाळी पाचोड येथील गावकऱ्यांना आणि पाचोड पोलिसांना या घटनेची माहिती मिळाली. त्यामुळे पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे आणि पोलीस जमादार अण्णासाहेब गव्हाणे यांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला आहे. दांडीसिंग यांचा इकडे कोणीही परिवार नसल्यामुळे त्यांची पत्नी आणि मुलं सोबत असल्यामुळे त्यांच्या पत्नीने पाचोड ग्रामपंचायतमध्ये येऊन सरपंच शिवराज भुमरे पाटील आणि उपसरपंच शिवाजी भालसिंगे पाटील यांना विनंती केली की माझ्यासोबत कुणीही नाही, माझ्या पतीचे निधन झाले आहे, त्यांचा अंत्यविधी करायचा आहे, मला मदत करा. या महिलेने सरपंच आणि उपसरपंचांकडे मदतीची याचना केली. यावेळी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पाचोड पोलीस आणि ग्रामपंचायत पाचोड यांच्या सहकार्याने माणुसकीचे दर्शन घडवीत दांडीसिंग चितोडिया यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात आले. Siddharth Magar, MCN news, Pachod.